काल रात्री पाथर्डी शहरामध्ये व पाथर्डी तालुक्यातील पूर्व भागामध्ये ड्रोन सदृश्य वस्तू आकाशामध्ये घिरट्या घालत आहे अशा अफवा पसरल्या होत्या व सदरच्या वस्तू ड्रोन सदृश्य वस्तू ही चोरी करण्याच्या उद्देशासाठी सर्वे करत आहेत अशा अफवा पसरून तालुक्यामधील बऱ्याचशा गावामध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. परंतु सदरच्या वस्तू ह्या कशा ड्रोन सदृश्य वस्तू हे कसल्या फिरत आहेत याबाबत वरिष्ठ कार्यालयाशी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. वरिष्ठ कार्यालयाकडून माहिती घेत आहोत. तरी लोकांनी कसल्या प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नये व सदरच्या या ड्रोन सदृश्य वस्तू या चोरी करण्याच्या उद्देशाने फिरत आहेत आणि त्या आपल्या गावात चोरी होईल असा कसल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नका. हे कुठल्या तरी विशिष्ट वस्तू फिरत आहेत त्याच्याबद्दलची माहिती प्राप्त झाल्यानंतर अधिकृतपणे आम्ही सर्वांना कळवू कळवू, परंतु आपण अफवावर विश्वास ठेवू नका. आणि एखाद्या संशयास्पद व्यक्तीस कुणी जर मिळून आला तर त्याला पोलिसांना संपर्क साधा. आपण परस्पर त्याला पकडून मारहाण करू नका, कारण काल परवा एक दोन ठिकाणी अशा घटना घडल्याच्या आमच्या कानावर आलेलं आहे. त्यामधून एखादी अप्रिय घटना घडू शकते. तरी कृपा करून सर्वांना विनंती आहे की कुठल्याही संशयास्पद व्यक्ती किंवा वस्तू आपणास आढळून आल्यास प्रथमतः पोलिसांशी संपर्क करा. आपण कसल्या प्रकारे कायदा हातात घेऊ नका. धन्यवाद.